हाय, ये लवकर. हाय फ्रेंड्स, चला माझ्या लाईव्हमध्ये कोणी लाईव्ह असेल तर या माझ्या लाईव्हमध्ये. हाय म्हण, हाय. ते दे तर मी ना ते दे. हे घे, हे हे हे, या पोरी. तिचे खिलोने कुठे गेले का माहिती? त्या हॉलमध्ये मस्त खेळते. हे घे. तुझं पाव कशी खेळते. हाय म्हण, हाय म्हण. जेवण करते दीदी. जेवण कशी करते दीदी तू? दाखव. लागेल बोल, लागेल ते वाटी लागेल. चल बोलो सगळ्यांना, ऑनलाईन बोलो. या म्हणा लाईव्हला या पटापटा पटापटा, मी खेळते. लागेल बेटा ते वाटी तुझ्या. मावडे, अ माऊ. झोपले वाटते सगळे. कोण नाही. या पटापटा लाईव्ह म्हणा. झोपले का म्हणा सर्वजण, झोपले का? Roshan mom daily vlog, हाय ताई. इकडे इकडे खेळ. हे बघ, हाय म्हण, हाय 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 बोल. चल हाय बोल, हाय बोल. झालं का जेवण? हो ताई, झालं. तुमचं? तुमचं झालं का जेवण? थांब मग. ते नको वाजू बेटा, आवाज नाही येत ना. हाय माऊ, हाय माऊ, हाय कर, हाय कर आंटीला, हाय हाय बोल, हाय बोल पहिले.
खेळते माऊ. हो, आताच झालं. इकडे भाऊ, इकडे ये. काय चाललं? मजेत ना तुम्ही? काय चाललं ताई? मजेत आहे ना तुम्ही? हो. चल ये माऊ, ये माऊ. हो. तुम्ही कशा? आम्ही पण मजेत आहे. आम्ही पण मजेत आहे. लेट झोपता वाटते तुम्ही सर्वे. माऊ, वाजू नाही बेटा, आवाज नाही जात ना मग मी बोलते तर. हाय, जय भीम, जय भीम, जय भीम दादा. हं, चल ये इकडे. चला ये. लाईव्हला आहे तर लाईक पण करा, मेसेज पण करा. चल ये बेटा इकडे. आ माऊ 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 माऊ, हे बघ, हाय बोल सगळ्यांना. चल इकडे, हाय बोल. हाय हाय हाय, इकडे हाय, हाय बोल इकडे, ये लवकर इकडे. माऊ, हाय बोल. जेवण झालं का ताई? हो झालं. तुमचं झालं का दादा? हो का? हे माऊ.
कशी आहे तब्येत वगैरे? तेच पप्पाकडे जा. पप्पा घ्या वाढता तिकडे जाय पप्पाकडे. चला, लाईव्ह आहे तर मेसेज पण करा पटापट, लाईक पण करा. मेसेज करा लाईव्हमध्ये, लाईव्ह बघताय तर. पाहिजा पडीन तिकड अशी. चला, लाईव्ह बघताय तर मेसेज करा पटापट. माझं पण चॅनल हो का? बघते मी, बघल्यानंतर करते सबस्क्राईब. बघते मी आता आहे का चॅनल आहे. चला, लाईव्ह आहे तर मेसेज करा पटापट. लाईव्ह बघताय तर. ते तिचं हे घ्या वरती. हा, हे घ्या ना तिचं वरती कॉटवर घ्या. मी तिथं हे टाकते फायदा. हा. ओ मम्मा.
कपडे वल्ले का तिचे?
वल्ले पूर्ण झाला वल्ला. नाही, हां, समोर. हाय बोल, हाय. एवढा कुठे आहे? येडा कुठे आहे? हे इथं आहे, खेळते येडा. त्या मामा का मी. हाय मामा, मामा का बोल. नाही म्हणायचं. हाय म्हणत्या मामाला. हाय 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 रे, हाय रे. सांग, तुला तर आठवण बी येत नाही म्हणा मामा माझी.
मामा, मामा, मामा. मामा, मामा, मामा. मी लाईक केलं ताई. Thank you दादा, खरं thank you like केल्याबद्दल. मी बी बघते तुमचं चॅनल, मी बी. मामा, मामा. दम देती का त्या मामाला? दम देती का? झालं का जेवण? हो झालं. तुझं झालं का? ते दम देते रे राज तुले. हे चला, लाईव्ह आहे तर मेसेज बी करा पटापट, लाईव्ह बघताय तर. सांग त्या मामा, सांग जेवण झालं म्हणा. आता घरी जातोय. बापरे, एवढा उशीर? बाबू झोपलाच नाही? नाही, ते खूप लेट झोपते दादा, लवकर नाही झोपत ती. म्हणून या टायमाला लाईव्ह घेते, ते झोपत नाही लवकर. <laughs> नाही, लागलं लागलं मम्मी म्हणे. मुंबईला आहे कोणाचं उशीर, आता तर सकाळ झाली. हा बाप्पा, सकाळ झाली तुझी आता. फिर मग आता पूर्ण रात्र फिर आणि सकाळी झोपून जाजो. ते मामाची तब्येत कशी आहे रे राज आता? हे घे, हे घे. बाय दादा, बाय बाय कर. चल चल चल, बाय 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 कर. बाय. झोप येते त्यांना, आपल्यासारखे रात्रभर जागी नाही राहतात ते. आपण रात्रभर जागी राहतात, ती नाही राहत. झोप येते त्यांना. बाय बाय कर, चल बाय बाय बाय. <laughs> मम्मा मम्मा हो. Bye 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 करते ती. ती बोलायचं आहे मा तुला. झोपू दे त्यांना. चला, बाय बाय दादा, झोपा. Bye, good night. चाल मा, गुड नाईट केलं त्यांना बघा. Bye, good night मामा, बाय, गुड नाईट. चल, बोल मामाला बाय, गुड नाईट मामा. हो हो मम्मा. हे बघ काय आलं, हे बघ काय आली ते, हे बघ काय, हे बघ किती खेळली. ते पडशील. हा मामा मामा. चला, लाईव्ह आहे तर मेसेज पण करा. बाय ताई, बाय ताई, bye, good night, good night, bye, good night ताई, स्वीट ड्रीम. आओ. हे पाय ना, काय आहे इकडं. बोलताय ना आपण, आपल्या रात्रभर जागी राहणं पडतं, नाही ना बेटा? कर त्यांना बाय, गुड नाईट बोल त्यांना, बाय, गुड नाईट. नाही बोलायचं आहे मा तुला. हट, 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 हट. डिडिंग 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 डिडिंग. मामा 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 मामा. बाय माऊ, बाय कर. चल चल, त्या आंटीला बाय कर. बोल बोल, त्या मावशीला बाय बोल. हे बघ. नाही नाही नाही, ओ मम्मा, ओ ओ हो हो. तिला ते इंजेक्शन दिले ना, तर चिडचिड करते ती आता. तिचं आता 9व्या महिन्याचं इंजेक्शन होतं ताई, तर खूप चिडचिड करते. अरे बाबा, का बेटा? हे बघ बेटा, काय आहे ते? तुझं टेडी कुठं गेलं?
मम्मा, मम्मा, मम्मा. मम्मा, हो, हो, मम्मा. ओ मम्मा. हो मम्मा. अरे बापा रे, अरे बाबा रे, ये बेटू, ये, ये, ओ मम्मा. हो. चाल ना, आपण कपडे बदलू ना. ड्रेस बदलू बेटा, ड्रेस वल्ला झाला ना. मम्मान पाणी पिलं, ड्रेस वल्ला केला. Mamma, mamma, mamma. हळहळ गाई माऊ झोपी जाणार. कुठं, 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 कुठं? काय झालं बेटू? काय झालं? हा ड्रेस बदलू दे ना बेटा, वल्ला आहे ना. ओ ये माई, ओ मा बच्चा, ओ मा डाडू. अरे, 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 अरे. चला, लाईव्ह बघताय तर मेसेज पण करा. चला, लाईव्ह बघताय तर मेसेज करा. चला बाय, इथंच एंड करते मी लाईव्हला. भेटू पुढच्या लाईव्हमध्ये. Bye bye, good night, sweet dream.